प्रेक्षक मित्रांनो नमस्कार, मी सचिन तोरकर आणि आपण पाहत आहात shreshthmaharashtra. श्रेष्ठ Maharashtra च्या अष्टविनायक दर्शन या विशेष कार्यक्रमात आपण आज पाहणार आहोत अष्टविनायकापैकी पाचवा गणपती श्री चिंतामणी गणपती देवस्थान श्री क्षेत्र थेऊर.
अष्टविनायक गणपती श्री चिंतामणी थेऊर हे Pune जिल्ह्यातलं गणपतीचं मंदिर असून हा अष्टविनायकांपैकी पाचवा गणपती. राजा अभिजित आणि राणी गुणवतीचा मुलगा गुणानं कपिल मुनींकडे असलेला चिंतामणी हे रत्न चोरलं. कपिल मुनींना हे कळलं तेव्हा त्यांनी गणपतीला ते रत्न गुणाकडून परत आणण्याची विनंती केली. गणपतीनं गुणाचा वध करून ते रत्न कपिल मुनींना दिलं. मात्र कपिल मुनींनी हे रत्न गणपतीला अर्पण केलं. गणपतीच्या गळ्यात त्यांनी ते घातलं आणि त्यांची चिंताही दूर झाली. त्यामुळे गणपतीला इथे चिंतामणी या नावानं ओळखलं जायला लागलं. चिंता दूर करणारा गणपती म्हणून हे देवस्थान प्रसिद्धीला पावलं.
थेऊरमधील बऱ्याच आख्यायिका आहेत, चार पाच पुराणं आहेत, त्यामध्ये थेऊरच्या अष्टविनायकाचा उल्लेख सापडतो. त्यातल्या त्यात पुरातन काळामध्ये राक्षसाचा वध करण्यासाठी चिंतामणीने जन्म घेतला, अवतार घेतला अशी आख्यायिका आहे. आता सध्या चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या अंडर इथल्या कारभार चालतो सगळा. पुजारी म्हणून आगले बंधू आहे.
श्री चिंतामणी गणपतीचं मूळ मंदिर कुणी बांधलं याचे ठोस पुरावे उपलब्ध नाहीत. चिंचवड इथल्या श्री मोरया गोसावी महाराज यांनी थेऊर हे गाव इनाम असून सदर इमारतीची पुनर्बांधणी मोरया यांचे नातू श्री धरणीधर महाराज देव यांनी बांधलं. शंभर वर्षानंतर पेशव्यांनी इथे भव्य आणि आकर्षक असं मंदिर आणि सभागृह बांधलं. युरोपियनकडून पेशव्यांना पितळाच्या दोन मोठ्या घंटा मिळाल्या. त्यातली एक महाडला असून दुसरी इथे आहे. मंदिरातली मूर्ती स्वयंभू असून डाव्या सोंडेची आसन घातलेली पूर्वाभिमुख आहे. त्याच्या दोन्ही डोळ्यात लाल मणी आणि हिरे आहेत. हे मंदिर आजही मजबूत स्थितीत आहे. माधवराव पेशव्यांनी शेवटचे दिवस इथे व्यतीत केले. त्यांनी मंदिराला सर्व प्रकारे सहाय्य केलं होतं. त्यामुळे माधवराव आणि त्यांची पत्नी रमाबाई यांची पुण्यतिथीनिमित्त मंदिरात कार्तिक महिन्यात रमा माधव पुण्योत्सव आयोजित केला जातो. सचिन तोडकर, shreshthmaharashtra, मंचर.